नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ सेवानिवृत्त योजना या संदर्भातील एक महत्त्वाचे अपडेट आहे. तर सर्वप्रथम आपण प्रस्तावना वाचूयात. संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ सेवानिवृत्त वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना दरवर्षी आर्थिक वर्ष संपल्यानंतर एप्रिल ते जून या कालावधीत उत्पन्नाचा दाखला घेण्याची तरतूद आहे. सदरील योजनेतील 50 वर्षावरील लाभार्थ्यांना त्यांच्या अडीअडचणी विचारात घेऊन उत्पन्नाचा दाखला दरवर्षी न घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता आपण शासन निर्णय वाचूयात. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील 50 वर्ष व त्यापुढील वयोगटातील लाभार्थ्यांना उत्पन्नाचा दाखला दरवर्षी न घेता तो 5 वर्षातून एकदा घेण्याचे याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच आपल्याला लक्षात आले आहे की आता संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेत जे की आपण उत्पन्नाचा दाखला दरवर्षी जमा करत होतो, ते आता जमा करण्याची आवश्यकता नाही. तो 5 वर्षातून एकदा जमा करावा लागेल. ही गोष्ट लाभार्थ्यांना थोडीशी दिलासादायक ठरणार आहे. धन्यवाद.